नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे आपल्या गावची यात्रा आणि आत्ता वाजलेत बरोबर 6:30 आणि लई गार लागतंय. आंघोळ करू वाटत झाले आणि सातला गुलाल खोबरं असतंय गावामध्ये. तर आता आवरूया, तर चला let's go. या आपल्या गाड्या सोवही. मस्त पैकी आपल्या चुलीपाशी पाणी तापतंय गरम गरम. आईनं गरम गरम पाणी काढलेलं आहे, सोवही तापतंय. तर मस्तपैकी शेकू. This is KTM's ready to race. तर गाईज मस्त पैकी तयार झालेलो आहे. दादा इकडे ये. लय गार लागते. दादा बघ आमचा कल्ले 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 डाड कल्ले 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 डाड. तर काय दाद्या बघा आमचा. हा, गार लागते का? हा, गार लागते भरपूर. गाय मस्त पैकी झालेला आहे आता. तर आता गुलाला पूर्ण भरणार आहे, त्यामुळं कपडे जुनीच घातली. जाऊयात, चला गाडी स्टार्ट केली. फायरिंग बघा. जाऊया आता रोहित अण्णाकडे. रोहित अण्णा यायला लागलेत. कसं आहे सकाळचा अलाराम? पिलो आलेला आहे, पिलो झालेला आहे रेडी बघा.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलोय जत्रेत. आता आपण जाणार जत्रेत.
हा, गोलीगत या आणि पारुशी बघा आली.
कसे आहेत ते टॉपचे कपडे?
ये बाक वर खाऊन. बरं, पैसे किती घेतले? पैसे किती घेतले?
माहिती.
काय चालू आहे आता गावात गुलाल खोबरं सोबत. हो, सकाळची सकाळ मस्त पैकी घेऊन ऊसात जोमात भांग भांग. मोगली. तर काय चाललोय आता आणि सकाळ सकाळ पाणी समजे चालले. सकाळचा व्ह्यू गाईज, गाव तो वही. ए चल चला बघ तिकडे. असले पडली कसं
गावातील सर्वांना विनंती आहे, बारावर पावली काढायचं काम चालू आहे, तरी गावातील सर्व
तर गायज आलेला आहे आता जिलेबी खाण्यासाठी. तर या जिलेबी खायला. पैसे कोण देणार आहे? पैसे कोण देणार आहे? तर गायज आता केतन पैसे देणार आहे. केतन पैसे देणार आहे?
काय म्हणलं?
पैसे देणार आहे
कशाचं?
आईस्क्रीमचं.
पाहुणं कुठलं गाव?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए अजय कोण देणार आहे? मित्रांनो आता कोण पैसे देते बघूया.
मैऱ्या आलो का घे आणि सगळ्यांचे पैसे दे.
ए सागर.
जाणार आहेस का? गाडी नाही आणली.
तर मित्रांनो बटाटा चिप्स आहे.
बनाना चिप्स आहे म्हणा, बनाना चिप्स.
ए अण्णा ट्राय करून बघ कसं लागतोय. ए अजय घे. ए अजय घे की. बरोबर होते का नाही करून?
परत माघार येतोय बघ आता.
ए एक एक घ्या. ए येईल का इकडं? तर काय समधे आहेत क्लासमेट, शाळेतले मित्र सोही. काय राय झालेला आहे आणि आता मस्तपैकी फालुदा देणार आहे 4. आता बघू किती देतोय. ए वरती मस्त पैकी पाळणा झालाय. ए ती बघ काय काय टाकतोय.
ठीक आहे, तुम्हाला थाप कोण द्यायचंय?
तर आता राज आपला बिल देतोय बघा. भैया बिल मारून घे पहिलं. स्कॅनर मारा लवकर.
करतो करतो तुझे बंद कर.
नाही नाही, कर, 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 तू काय नाही कर लवकर.
मध्ये आत घेऊन त्याला घेतो.
काय आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे. तुला व्हिडिओ कसं वाटते ते?
एक नंबर.
आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब कर, शेअर कर आणि कमेंट करायला विसरू नको. तर होई.